शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार गर्भवती महिलांना आता कोरोना प्रतिबंधक लस घेता येणार असून ती लस डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्यावी असे मत Amravati महानगरपालिकेमध्ये आयोजित कार्यशाळेमध्ये तज्ज्ञांनी सांगितले. सदर कार्यशाळा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह येथे संपन्न झाली. कोरोनाच्या तिसऱ्या लाटेची शक्यता वर्तवण्यात येत असल्याने आता लसीकरण मोहिमेला गती आलेली आहे. नागरिकांचा प्रतिसाद देखील मिळत आहे. यात आता गर्भवती महिलांना देखील कोरोना प्रतिबंधक लस घेता येणार असल्याने दिलासा मिळाला आहे. जिल्ह्यात 16 जानेवारीपासून लसीकरणाला सुरुवात झाली व या 7 महिन्याच्या कालावधीत गर्भवती महिलांना कोरोना प्रतिबंधक लस घेता येत नव्हती. आता याविषयीच्या चाचण्या झाल्यामुळे गर्भवती महिलांनाही लस घेता येणार आहे. या महिलांना कुठलाही आजार असल्यास स्त्रीरोग तज्ज्ञांचा सल्ला महत्त्वाचा असल्याचे आरोग्य विभागाने सांगितले आहे. याविषयी आरोग्य मंत्रालयाने मंगळवारी व्हीसीद्वारे मार्गदर्शन केले आहे. यामुळे गर्भवती महिलेचा कोरोना संक्रमणाचा धोका कमी होणार आहे. मात्र लसीकरण नंतरही कोरोना प्रतिबंधक नियम पाळणे महत्त्वाचे असल्याचे डॉक्टर सुबाहू ठोसर, जागतिक आरोग्य संघटना सल्लागार यांनी सांगितले. यापूर्वी मासिक पाळी दरम्यान लस घेता येते की नाही याविषयी संभ्रम होता. मात्र रोगप्रतिकार शक्ती याचा कुठलाही संबंध नसल्याचे आरोग्य विभागाने यापूर्वीच स्पष्ट केले आहे. स्तनदा मातांना यापूर्वीच लसीकरणाची परवानगी देण्यात आल्यानंतर आता हा मोठा निर्णय असल्याचे मानले जात आहे. गर्भवती महिलांना लस घेण्यापूर्वी भरपूर नाश्ता किंवा जेवण करावे. लसीकरण नंतर कुठलेही लक्षण दिसताच डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. कोरोना प्रतिबंधात्मक उपाययोजनांचे पालन महत्त्वाचे आहे. महिलांनी लस घेतेवेळी सहव्याधीची कल्पना डॉक्टरांना द्यावी. लसीकरणपूर्वी स्त्रीरोग तज्ज्ञांचा सल्ला घेणे महत्त्वाचे आहे. लसीकरणामुळे बाळ व आईचे कोरोना संसर्गापासून संरक्षण होईल व रोग प्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत होणार आहे. लसीकरणामुळे गर्भवती महिलांचे कोरोनापासून संरक्षण होईल. मात्र प्रकृती ठीक नसल्यास त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानंतरच लस घ्यावी असे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विशाल काळे यांनी सांगितले. या कार्यशाळेत आरोग्य विभागातील वैद्यकीय आरोग्य अधिकारी doctor Vishal Kade, doctor Vikrant Rajurkar, doctor Jayashree Nandurkar, doctor Mansi Murke, सर्व आरोग्य कर्मचारी उपस्थित होते. प्रसूती व स्त्रीरोग संघटनेच्या अध्यक्षा डॉक्टर मीनल बावनकर व सचिव डॉक्टर शलाका बारी उपस्थित होत्या. Vidarbha news bureau, Amravati.